आता सर्वांनाच उथल पुथल म्हटलं की खूप कठीण वाटतं, खूप हेवी वाटतं आणि ते होतच नाही. मग आज असंच बसल्या बसल्या नॉर्मल बसायचंय सुख शवासनमध्ये, ठीक आहे. असं बसल्या सुखासनमध्ये आपण, मला अशी अर्धा पद्मासनमध्ये बसता येत नाही तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही असंच बसून तुमचा कमरेचा फॅट आहे ना कमी करू शकता, तुमची कंबर तुम्ही आज बारीक करू शकता, खूप आरामात बारीक करू शकता. तुमच्या मांड्यांचा साईज देखील तुम्ही कमी करू शकता आणि पोटावरती तर ॲटोमॅटिक प्रेशर येतं, साईडून साईडून कंबर बारीक होत चालली तर पोटावरती प्रेशर तर येतच येतं. तर स्टार्ट करूया आजच्या एक्सरसाइज. खूप सोप्या आहेत, सहज तुम्ही करू शकता अशा एक्सरसाइज आहेत. पण रिझल्ट जर कंटिन्यू क-, करतोय ना आपण, असं नाही की चार दिवस करून, अ, चार दिवस ब्रेक घेतला परत चार दिवस करून, तिथे रिझल्ट नाही भेटत, कोणालाच नाही भेटत. तुम्ही माझे क्लास जरी जॉईन केले आणि तुम्हाला क्लासमध्ये तुम्ही चार दिवस करून चार दिवस सुट्टा घेतला, तिथे तुम्हाला अजिबात रिझल्ट भेटत नाही. पण कंटिन्युअसली जर तुम्ही करताय ना तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट भेटतो. आज जर तुम्हाला कंबर तुमची बारीक करायची असेल ना तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्युअसली महिनाभर करायच्या आहेत, तुम्हाला रिझल्ट सात दिवसातच दिसेल, ते देखील बसल्या बसल्या. आता असं जेवणाचं इथे बंधन नाही, तुम्ही कोणत्याही टायमाला ह्या एक्सरसाइज करू शकता. लगेच जेवण झाल्या झाल्या नसतातच करायचे ॲक्च्युली, पण अर्ध्या एका तासाने तुम्ही आरामात करू शकता. जेवण झाल्यावरती, जेवणाच्या अगोदरती पण काहीच प्रॉब्लेम होणार नाही आहे, आरामात तुम्ही करू शकणार. इझी एक्सरसाइज आहे. तर आता इथे करायचं काय, या पोझिशनला आले, हाताला बस इथे मी मानेला टच केले, मानेला प्रेस करायचं नाही, दाबायचं नाही, फक्त आपल्याला इथे हात लावायचे मानेला. आता इथे, इथे तुम्हाला बसता येत नाहीये तर तुम्ही असं बसू शकता. मी तुम्हाला व्हेरिएशन दाखवते कसं कसं तुम्ही एकच एक्सरसाइज कशा कशा पद्धतीने करू शकता. आता इथे तुम्ही, अ, सुखासनमध्ये बसलेला आहेत नॉर्मलमध्ये, तर तुम्ही इथे पण या पोझिशनला करू शकता. One two three four five. आता अजून बॉडी पोझिशन सरळ करायचं असेल तर तुम्हाला इथे मग अर्ध पद्मासनमध्ये यायचं. जस्ट तुम्ही ह्या पोझिशनला आलात अजून तुमची बॉडी सरळ होणार. आता इथे या पोझिशनला वन टू थ्री, प्रयत्न करायचा की आपला अल्बो जमिनीला टच झाला पाहिजे. Four five six seven eight nine ten. आता हे झालं याचंच व्हेरिएशन सेकंड. आता इथे तुम्ही अजून काय करू शकता, जर तुमच्या पायाला जास्त गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे तर तुम्ही मांडी घालून करू शकता, पण मांडी घालताच येत नाही तर तुम्ही या पोझिशनला पण हे आसन करू शकता. One Two three four five six seven eight nine ten. आता इझी आहे, तर तुम्ही तिन्ही स्टेप सेम सेम करू शकता. चाळीसचा एक राऊंड, चाळीसचे दोन राऊंड आरामात करायचे, चांगला रिझल्ट भेटतो. आता नेक्स्ट काय करायचं, पायाला मी असंच ठेवलंय, ठीक आहे, बाजूला. आता इथे पाय बाजूलाच आहेत माझे, मला बॉडीला ट्विस्ट करायचंय, म्हणजेच माझ्या पोटाला आणि कमरेला मला खूप असं पीळ द्यायचं आहे, प्रेशर द्यायचं आहे, ठीक आहे. आणि तो कसं होणार, ह्या पोझिशनला इथे श्वास भरला, जितकं होईल तितकं. One two three four five six seven eight nine ten. आता इथे अजून प्रेशर आणण्यासाठी काय करायचं, तर होल्ड करायचं ह्या पोझिशनला. वन टू, पूर्ण जमिनीवरती हात नेऊ शकता तुम्ही जस्ट या पोझिशनला पण, जितकं होईल तितकं तुम्हाला इथे पूर्ण प्रेशर आणायचं. One two three four five six seven eight nine ten. इथे श्वास भरायचा, इथे श्वास सोडून द्यायचा आणि twist. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता इथे इथे प्रेशर आणण्यासाठी काय करायचं, या पोझिशनला वापस जायचं. आता हे मी चार व्हेरिएशन दाखवले, हे कंप्लीट झाले तुमचे. एक एक राऊंड चाळीसचा झाला आणि वापस तुम्हाला राऊंड घ्यायचे, तर हा एक राऊंड कंप्लीट करून वापस पहिल्यापासून स्टार्ट करायचं. आता इथे वापस मानेला हात टच केलेत मी आणि ते श्वास भरला आणि ते सोडला. आता इथे कमरेत गॅप आहे, तर आम्ही वाकायचं का, तर बघा तुम्हाला जर डॉक्टरनी सांगितलं की जास्त वाकून कामं करायची नाही, जास्त वाकून एक्सरसाइज करायची नाही, तर तुम्ही इथे काय करायचं असतंय, जस्ट या पोझिशनला जेवढा जितका मोठा श्वास भरणार तितका मोठा तुम्ही श्वास सोडायचा आणि पोटाला आतमध्ये खेचायचं. याच्याने तुमच्या पोटावरती चांगलं प्रेशर येतं. ठेव तिथेच ठेव, चांगलं प्रेशर येतं आणि तुमचं पोट आतमध्ये जातं. असं काही नाही की तुम्हाला वाकायचंच आहे. ज्यांना काही प्रॉब्लेम नाही ते या पोझिशनला करू शकता. Two three four five six seven eight nine ten. आता इथे होल्ड करायचं. आपण होल्ड करतोय ना तेव्हा आपल्या मांड्यांवरती इथे इथे पण खूप जास्त प्रेशर येते दोन्ही साईडला, ठीक आहे. आणि या पोझिशनला वाकल्यामुळे इथे पण आपलं पोट दाबलं जात आहे आणि पाठीमागचा जो फॅट असतो ना कमरेचा, तिथे पण आपल्याला खूप जास्त प्रेशर येते या पोझिशनला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax. चार व्हेरिएशन झालेले आहेत. आता आपण काय करायचंय, या पोझिशनला हाताला मागे न्यायचं, मांड्यांचा फॅट कमी करण्यासाठी या पोझिशनला सरळ सरळ. तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जास्त पाय फोल्ड करता येत नाही, तर तुम्ही आरामात श्वास घेऊन जितकं होईल तितकं तुम्ही पायाला या पोझिशनला आणायचं. आणि ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांनी या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. सुखासनमध्ये आपण बसलो होतो ना, सेम पोझिशन ठेवायची आपल्याला पायाची. जेव्हा हा पाय बाहेर आहे ना, नेक्स्ट टायमाला हा पाय आतमध्ये आला असेल, अशी पोझिशन ठेवायची. आता इथे ह्या पोझिशनमध्ये आलो, हा पण आपला राऊंड झालेला आहे चाळीसचा. आणि दोन्ही म्हणजे प्रत्येक एक्सरसाइज आपली झालेली आहे चाळीस चाळीसचे असे दोन राऊंड. आता इथे हाताला असं घट्ट करायचं, शोल्डरला मागे न्यायचं आणि इथे सहावी एक्सरसाइज करण्यासाठी काहीच नाही, फक्त आपल्याला इथे प्रेशर द्यायचं आहे आपल्या हातावरती, इथे पूर्ण साईडला, ठीक आहे. आणि आपल्या पोटावरती प्रेशर येतंय, आतमध्ये जातंय पोट. आणि इथे या पोझिशनमध्ये आपल्याला हळूहळू वन. आता तुमचे हात वरती जात नाहीत, जितके पण जातात तितके तुम्ही, इतके जात आहेत का, इतके जात आहेत का, जेवढे जात आहेत तेवढे, फक्त हात वाकून असं नाही करायचं, हाताला अल्बोजला स्ट्रेटमध्ये ठेवायचा प्रयत्न करा. Two three four five six seven eight nine ten. आणि इथे होल्ड करायचं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax. आता इथे अजून या पोझिशनला तुम्ही करू शकता. One two three four five six seven eight nine ten. Relax. इतका चांगला रिझल्ट भेटतो. जागाही चेंज केलेली नाहीये मी, एका जागेवर बसूनच केलेल्या आहेत ह्या एक्सरसाइज, पण मस्त प्रेशर येते साईडहून. जेव्हा तुम्ही आसन कराल तुम्हाला तर माहिती पडेलच. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. शेअर पण करा, कामाचा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की खूप चांगला रिझल्ट भेटेल. बसल्या बसल्या ज्यांना उथलपुथल होत नाही त्यांच्यासाठी तर नक्कीच कामाचा व्हिडिओ आहे. तर आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर तर करणारच आहात, सबस्क्राईब करून टाका एकदा नवीन असाल कोणी तर, केलं नसेल तर. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा पटापट. माझे ऑनलाईन क्लासेस आहेत, तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही एनी टाईम कॉल करू.